थांबा, लांब नको जाऊ. ह्या भाजीला तुम्ही काय म्हणता ते नक्की कमेंट करून सांगा. मी आता ही शोधून शोधून उपटते, ही भाजी बनवायची आहे. ऑर्गॅनिक खाणं कशाला म्हणतात तर याला शेतातलं काढून बनवून खाय. मला सांगते, इंग्लिशचाही पण येत नाही मला. विदाऊट केमिकल, विदाऊट प्रिझर्वेटिव्ह असं काहीतरी बोलली ती. असं शिकवते, शिकलेलं चांगलं असतं. पण भाजी खूप छान निघते. तुमच्याकडे या भाजीला कोणती भाजी म्हणतात ते मला नक्की सांगा. आणि आता ही भाजी आहे ना चुलीवरती बनवायची आहे, म्हणजे ह्याची चव किती वेगळी आणि एकदम अति सुंदर असेल बघा. या इकडे कॅमेरामॅन, या इकडे चला. तिकडे माझ्या बहिणीचा मुलगा आहे, सकाळी दुसऱ्याच्या घरी गेलाय आणि आता रोडला बसत बसत आलाय. त्याला चार माणसं आणायला लागतात, पण तो जागेवर काय हा उठत नाही. त्याला फक्त आणि फक्त प्रिन्स ट्रीटमेंट पाहिजे असते. फॉलो मी. मी अजून आंघोळ केली नाही तरी भाजी काढतीये. मी भाजी काढून झाल्यानंतर मी आंघोळ करेन आणि मग आईच्या पद्धतीने आई कशी भाजी बनवते निवडून तर देईन मी, पण आई कशी बनवते चुलीवरती हे तुम्हाला नक्की दाखवेन. झाली आहे? चला बास. माझी बहीण बोलली भाजी बास झाली आहे, खूप झाली एवढी. चला तर बंद कर.
काय करते माझं काय चुकतंय खरं सांग बरं तू. हा सगळं नियोजन करायला लागते.
खरंय खरंय.
पहिला आबा सांगत होते आईला, पहिला आंघोळ्या घालून घेऊ दे, करून घेऊ दे. तर आई आहे आम्हाला आंघोळ घालायला बसली, त्यामुळे त्यांची थोडी नोकझोक चालू आहे.
चला आव लवकर.
आता ही भाजी निवडते मी. अरे राहू दे ना, हे लय कामाचा दिवाई एक.
तुला हेल्प करतोय तो छान छान.
कशी करतो हेल्प बघ. अशी निवडायची हिला आता. हा मी निवडून आंघोळ करायला जाणार आहे. जवळ ये जरा, आता भाजीला दाखव जरा झूम करून. कशी निवडते तो पोरग.
तू जवळ ये. तू ग, तू ग बाई जवळ ये.
कॅमेरामॅन लय भारी आहेत आमचे.
आणि माझ्या हाताकडे फोकस कर, मी कशी निवडते ते. या पद्धतीने भाजी निवडून घ्यायची. ती पानं पानं आणि शेंडा.
त्यांना अभ्यास तर कर लावायचो आणि तुमची कामं असली मोबाईलची सगळी.
खूप सोपं आहे निवडायचं. अशी निवडायची, अशी टाकायची, ह्याला स्वच्छ पाण्याने धुवायची. नंतरची प्रोसेस दुसऱ्या व्हिडिओत सांगते.
मी आता आंघोळ केली आहे आणि भाजीची प्रोसेस झाली आहे. उकडून घेतली आहे भाजी, दाखवते. चुलीवरती उकडून घेतली आहे भाजी. ठीक आहे. शेप बसलेत, मेन शेप बसले तिथे.
आहे लसूण, याच्यामध्ये आहे तिखट, याच्यामध्ये आहे मीठ.
याच्या चवीपुरतं मीठ, ह्याच्यामध्ये आहे बूमरचं शेंगदाण्याचं कूट आणि ही आपली तेलाची किटली. ओके, आता प्रोसेस पुढच्या पाणी काढून घेतलंय,
हा हा हा, साबण लावायचं. कोण साबण लावायचं? मया तुला साबण लावलंच ना, आमच्या दादूला साबण लावायचं.
अशी करून घ्यायची भाजी.
मग ओ बाय, ओ ग,
आबाच बनवतात ते भाजी.
हातावर किती मळ निघाला माहित आहे? ओ, तुला फटका देते बघ तुला.
घासू दे अंगावर मळ झाला.
आंघोळ चालू आहे,
हो
दगडाने घासून चालू आहे. त्याला आंघोळ पहिलीच नको वाटते.
ओ ओ ओ,
ही त्याची आई, हिला पण लहानपणी आंघोळ नको वाटायची.
हा, साबण धु, साबण धु, साबण धु, साबण धु, साबण धु. आता साबण धु सगळं.
अशी पूर्ण बारीक करून घ्यायची आहे.
साबण कोण धुतय? साबण कोण धुतय माझ्या दादूच?
कढई ती अशीच माझ्याकडून करपली आहे चुलीवरच, सो कढईवर जाऊ नका, तशी ती क्लीनच आहे. आता त्याच्यामध्ये टाकायचं
कुकू आलं तिथं, बुबू आलं तो तिथं, बुबू आलं, बुबू आलं.
तेल 2 माप तेल टाकायचं,
आता शेंबूड बाहेर.
ठेवून द्यायचं ते साईडला.
हा हा हा,
जिरे आणाय नाही जरा. होय,
जरी नका
जिरे नको म्हणते आई, जिरे नको म्हणते आई, जिरे.
जिरे मोहरी आणाय. हा,
ओ बापरे,
मोहरी
जगाच नाही मानकुटावर.
किती तिखट.
बस चटणी रे.
हा
हो, उद्या चांगली दगडान घासतो.
हा,
हा, आज वारं सुटलं, उद्या जरा चांगलं दगडात घास.
तेरी बास आबा,
पाण्यानं जर दिली करपूल.
पाणी कशाला वाटत आहे आता बाय? मी मोकळी भाजी करण्यासाठी काढली होती आबांना मला.
पाण्याला पाणी
खाली जाळ नाहीये, आर आहे, पण किती छान असं त्याचं टेक्स्चर दिसतंय. असं आपण किती जरी मसाले टाकले तर ते लागत नाही. ही फक्त माझ्या वडिलांच्या पद्धतीची भाजी आहे,
बिगर मसाल्याची.
बिगर मसाल्याची. सो आता हे मिश्रण आहे ना, हे याच्यामध्ये टाकायचं.
पाणी आणा तांब्यात पाणी आणा.
थांबा, पाणी आणते मी. आता हे असं ह्याच्यामध्ये वतायचंय. आईला मोकळी भाजी बनवायची होती, पण हा बनला एक गरगट्टा. ओके.
मोकळी भाजी लई छान करायची होती मला, निघत नाही.
तिखट तर लय टाकलंय आई आबान.
मीठ टाकलं नाही मग.
आता चवीनुसार मीठ टाकायचंय. आता आई कुठं टाकते? कुट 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 टाकते, बुमरचं कुट. आणि चवीनुसार मीठ.
करा भाकरी.
काय टाकलं ना?
हे इम्पॉर्टंट काम आईकडे दिलेलं आहे.
मीठ टाकलं नाही, कमी पडते मीठ. नाही, करा भाकरी आता.
आता हे गदा गदा उकळत आहे, गदा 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 उकळत आहे.
जाळ घालून भाकरी टाकते तिथेच दोन
चला, भाजी तर रेडी झाली आहे.
दोन चार भाकरी टाकते ती.
आणि ही ज्वारीची सॉरी, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर त्याच्यामध्ये एक नंबर लागती. चला, मी सगळं पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ताट दाखवेन. बाय. ही भाजी बनलेली आहे. इथं आई भाकरी बनवतीये.
टोपल्यातले दाखवून काळे मिचकुट.
<laughs> जाऊ दे, चालते. चला, आता मी भाजी घेतेय, थोडीशी घेईन मी. ह्याच्यासोबत कांदा.
गुरुवारी जा ना.